ठिकाणी माननीय शिवसेनेचे मुख्य नेते तथा माजी मुख्यमंत्री, सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांना ज्यांच्या नावे पुरस्कार मिळाला, खरोखर त्या ठिकाणी त्या पुरस्काराबद्दल द्यावे तेवढे शतशः धन्यवाद थोडे आहेत. कारण का महादजी शिंदे राजे यांच्या नावे तो पुरस्कार मिळालेला आहे. आणि महादजी शिंदे हे एक मराठी महाराष्ट्राच्या भूमीतील असं एक अस्सल रत्न होतं की अनेकांनी दिल्लीच्या तख्ताला हादरा देण्याचा प्रयत्न केला, काही अंशी यशस्वी झाला, काही अंशी अयशस्वी झाला, परंतु महादजी शिंदे असं एक रत्न होतं की ते मराठी मातीतलं त्या ठिकाणी एक व्यक्तिमत्व होतं की त्यांनी दिल्लीच्या तख्तालासुद्धा त्या ठिकाणी हादरा दिलेला होता. आणि आपल्या अशा पराक्रमाच्या शौर्याचीच गाथा असलेलं ते व्यक्तिमत्व आणि त्याचा आपल्याला त्यांच्याबद्दल आपल्याला अभिमान असायला हवा की त्यांच्या पराक्रमाबद्दल किंवा त्यांच्या शौर्याबद्दल. परंतु अशा व्यक्तीच्या पराक्रमाच्या शौर्याबद्दल अभिमान असायला हवा असताना देखील सकाळच्या भोंग्यानं ज्याचा काय मानसिक संतुलन बिघडलेलं आहे, आपण द्वेष भावनेतनं राग असतो महेश साठेवरती किंवा तिसऱ्यावरती पण राग काढतो ते चौथ्यावरतीच, कळत नकळत किंवा जाणून बुजून, ते काही एवढे लहान नाही आहेत, परंतु जाणून बुजून महादजी शिंदेसाहेबांचा त्यांच्याकडनं काल अपमान झालेला आहे. पहिल्यांदा त्यांनी एक तर त्याची माफी मागावी आणि जे महादजी शिंदेंचा जो त्यांच्या तोंडून जो झालेला अपमान आहे त्याच्याबद्दल प्रथमतः मी त्यांचा जाहीर निषेध करतो आहे. खरं तर उद्धवजी ठाकरे साहेबांना माझी विनंती आहे, तुम्ही भले जरूर अशी पिसाळलेली कुत्री आमच्यावरती भुकायला सोडा, चावायला सोडा, आम्ही त्या ठिकाणी सहन करू, परंतु आमच्या महापुरुष असतील त्या ठिकाणी आपले ह्या समाजासाठी दिलेले योगदान जे राजे महाराजे असतील, महादजी शिंदेसाहेबांसारखे त्या ठिकाणी सरदार असतील, अशा व्यक्तिमत्वाबद्दल जर का आपले हे पिसाळलेले कुत्रे भोकणार असतील तर आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
एकनाथजी शिंदे
आणि खरं तर स्वतःच्या गिरेबांमध्ये तपासावं, महाराष्ट्राचा शत्रू कोण आहे आणि मित्र कोण आहे ह्या मागच्या विधानसभेला महाराष्ट्राच्या जनतेनं दाखवून दिलेला आहे.
द्राक्षे हाताला नाही लागली की आंबट म्हणणारी ही अवलाद रोज काय बोलतो त्याचं स्टेटमेंट त्याला कळत नाही आहे. स्वतःचं स्टेटमेंट स्वतःच काउंटर करतो. स्वतःचा म्हणजे बाब्यान लोकाचं म्हणजे कार्ट. तुम्ही देवेंद्रजी फडणवीस साहेबांची भेट घेतलेली चालते नागपूरमध्ये अधिवेशनामध्ये, ती कशासाठी घेतली होती, काय होतली होती हे महाराष्ट्राला चांगलं ज्ञात आहे. विरोधी पक्षपद त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे होते म्हणून तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांचे तळवेसुद्धा चाटायची भूमिका घेतली. त्यावेळेस उद्धवजी साहेब देवेंद्र फडणवीसची भेट घेतलेली चालते. देवेंद्रजी फडणवीस साहेबांबद्दल त्या ठिकाणी गडचिरोलीचं त्या ठिकाणी पालकत्व घेतलं त्यावेळेस तुम्ही स्तुती केलेली चालते. आणि मग एखादं काम त्या ठिकाणी गेल्या 2.5 वर्षामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांनी जनतेला केंद्रबिंदू मानून महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी अनेक त्या ठिकाणी निर्णय घेतले आणि ते लोकहितकारी जनहितकारी निर्णय घेतले आणि ते लोकांच्या उपयोगी दैनंदिन जीवनामध्ये येत आहेत आणि त्याच्यामुळं लोकांचं जीवन त्याच्यातून सुखकर झालेलं आहे. आणि असं एक चांगल्या पद्धतीचं देदीप्यमान असं काम त्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि मग कुठेतरी महाराष्ट्राला एक चांगली संस्कृती आहे, परंपरा आहे. राजकारणातला विरोधाला विरोध करत बसण्यापेक्षा जोपर्यंत जनता कौल देत नाही तोपर्यंत विरोध करणं, एकमेकावर टीका करणं हे साहजिक आहे, नैसर्गिक आहे. परंतु जनतेनं जर का एखादा कौल दिल्यानंतरनं जर का तो खिलाडू वृत्तीनं स्वीकारला पाहिजे हे शरद पवार चंद्रसाहेबांना माहिती आहे. आणि म्हणून शरदचंद्र पवार साहेब काय कालचे आजचे राजकारणात आलेले नाहीत. आज गेली 50 दशकं, 5 दशकं म्हणजे 50 वर्ष ते राजकारणामध्ये आहेत आणि आज आपल्याला त्यांच्याबद्दल सुद्धा अभिमान असायला पाहिजे. ते उगाच कोणाची स्तुती करणार नाहीत. त्यांनी 50 वर्षातल्या राजकारणामध्ये अनेक चढ उतार पाहिलेले आहेत, अनेक स्थित्यंतरं त्यांनी पाहिलेली आहेत, अनेक विकासात्मक कामं किंवा त्या ठिकाणी पाहिलेले आहेत. त्या सर्व कामामध्ये एकनाथजी शिंदेसाहेबाचं काम हे स्वतः शरद पवार साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी भावलेलं आहे. आणि म्हणून ते एवढ्या कोत्या मनाचे नाहीत तुमच्यासारखे. एका चांगल्याला चांगलं म्हणायचं आणि वाईटाला वाईट म्हणायची भूमिका ठेवणारे पवारसाहेब किंवा पवारसाहेब कुटुंब आहे. त्याच्यामुळं आज पवारसाहेबांनी एकनाथजी शिंदेसाहेबांच्या कामाबद्दलची स्तुती केली, यात वावगं असायचं कारण काही आहे? तुमच्या पोटात पोटशूळ का उठतो आहे? आज तुम्ही एखादी स्तुती केली तर नाही म्हणलं तर भो काय म्हणणारी अशी अवलाद रोज सातत्यानं कुठल्या तोंडानं कुठल्या मेरिटवरती जनतेच्या समोर येते मलाच कळत नाही आहे. जनतासुद्धा वैतागली आहे, परंतु जनता ही योग्य वेळी त्याला धडा दाखवत असते. आणि पुन्हा एकदा मला वाटतं ही जी मागची परिस्थिती विधानसभेची आली ती याला एकमेव जबाबदार हे मला वाटतं त्या ठिकाणी ह्या सकाळच्या भोंग्याचं तोंड आहे. त्याच्यामुळं आता तरी कमीत कमी उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी जागं व्हावं आणि उरली सुरली जर का आणखीन त्या ठिकाणी वाचवायची असेल तर अशांना काडीसारखं बाजूला करावं.
शरद पवार साहेबांच्या हस्ते हा पुरस्कार दिला.
त्यांच्या वंशजांकडनं, त्यांच्या संस्थेकडनं.
कुणाच्या हस्ते दिला गेला? शरद पवार साहेबांच्या हस्ते दिला गेला. कुणाला दिला गेला? तर आपल्या महाराष्ट्रातल्या मातीतल्या एक चांगल्या पद्धतीनं महादजी शिंदे साहेबांच्या विचारावरती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती, बाळासाहेबांच्या विचारावरती, गुरुवर्य दिघे साहेबांच्या विचारावरती जो महाराष्ट्राला आपलं समजून, महाराष्ट्रातल्या जनतेचे सुखदुःख आपली समजून त्या पद्धतीनं काम केलं आहे, अशाच एका चांगल्या माणसाला पुरस्कार दिला गेला जावा म्हणून तो पुरस्कार दिला गेला होता. याच्यात यांना का पोटशूळ? तुम्ही आपण पण त्या ठिकाणी चांगली कामं करावी, आपणही पुरस्कारास पात्र ठरावं. आपण मात्र त्या ठिकाणी घरात बसून कार्यभार करणार, त्या ठिकाणी पीपी किट असेल, खिचडी असेल, अशा त्या ठिकाणी जनतेसाठी ज्या अडचणीत असलेल्या काळामध्ये जी काय त्यांच्या तोंडचा घास काढण्याची भूमिका घेतली, अशा गोष्टीसाठी आपल्याला पुरस्कार द्यावा का? मग जे पुरस्कार देणारे आहेत ते ज्याला योग्य समजतात अशाच लोकांना दिला. आणि पुरस्कार देणारे आज महादजी शिंदे साहेब, आज ज्योतिरादित्य शिंदे साहेब कुठल्या पक्षाचे आहेत? इथे कुठे पक्षाचा विषय आला का? ते भाजपचे आहेत, शरद पवार साहेब राष्ट्रवादीचे आहेत, पुरस्कार मिळतंय ते शिवसेनेचे आमचे नेते आहेत. आणि मग ह्यांना एवढा पोटशूळ उठतो का? तर फक्त ह्यांना काय झालं आहे, आत्तापर्यंत हे आमच्या बाबतीत तसं समजत होते, पण आज पवार साहेबाला सुद्धा स्वतःचं त्या ठिकाणी अस्त्र, उठ उठ म्हणलं तर उठ, नाही तर आम्ही उठ म्हणलं तर उठावं आणि बस म्हणलं तर बसावं, अशी भूमिका घ्यावी असं ह्यांच्या मनात आहे का? ते स्वतः बोंबाबोंब मारता. अरे कुठेतरी समाजाच्या समोर ह्या लोकांनी जावं, स्वतःचं सिद्ध त्या ठिकाणी करावं. दुसऱ्याकडे दगडफेक करण्यापेक्षा, चिखलफेक करण्यापेक्षा स्वतःचं कर्मच स्वतःला वाचवतं, स्वतःचं कामच स्वतःला वाचवतं. शेवटी कामं करणाऱ्याच्या हातनं चुका होतात, न करणाऱ्याच्या हातातनं काही चुका होत नाहीत. त्याच्यामुळं त्या ठिकाणी फक्त आपण मलिदाच खाण्यामध्ये त्या व्यस्त होता आणि कुठेही त्या ठिकाणी ग्राउंडवर काम येऊन आपण केलेलं नाही आहे. त्याच्यामुळं ह्या जी समिती कमिटीमधला जो विषय आहे तो हा कुठेतरी एक बाय मिस्टेक होती, असं कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी काही घडलेलं नाही आणि होणार पण नाही आहे तसं. अतिशय युती अतिशय चांगल्या पद्धतीनं सक्षम आहे, अबाधित आहे आणि सगळं काही व्यवस्थित आहे.
जाता
हा मोठा प्रश्न आहे, त्याच्यावरती तर्कवितर्क लावणं योग्य होणार नाही. परंतु मला असं वाटतं की आता त्यांनी बरेच काही खोटे आरोप केलेले आहेत. चोर ती चोर शिरजोरपणा लोकसभेच्या विधानसभेच्या काळामध्ये झालेला आहे आणि आता विधानसभेच्या निकालापूर्वी देखील अतिशय खालच्या भाषेमध्ये त्यांनी टीका केलेली आहे.
आता शेवटी एखाद्यावर वार केला की भीती असते, आपल्यावर पण वार करतील याची. कदाचित त्या काळामध्ये आपण जी काही चुकीच्या गोष्टी केलेल्या आहेत, कदाचित आता केंद्रात पण सत्ता आमची आलेली आहे, राज्यात पण सत्ता आमच्यात आलेली आहे. त्यांना असं वाटत होतं की महाविकास आघाडीची सत्ता येईल म्हणून आपण काही बोललं तर चालेल, काही आरोप केले तर चालतील, परंतु आरोप करत असताना ते सिद्धही करता आले पाहिजेत. आम्ही आरोप करत नाही, परंतु केलेल्या चुका मात्र जनतेसमोर नक्कीच आणतो. कदाचित आता त्यांनी काही केलेलं काळं कांड आहे 2.5 वर्षामध्ये, लोकांच्या टाळूवरचं कसं लोणी खाल्लेलं आहे हे बाहेर येऊ नये, ह्यांना कुठल्याही प्रकारच्या इन्क्वायरीला सामोरं जाऊ नये, आपल्याला पुन्हा एकदा जेलवारी करायची वेळ येऊ नये म्हणून कुठेतरी लाळघोटेपणा करण्यासाठी किंवा त्या भविष्यातला धोका टळावा यासाठी त्या ठिकाणी हे लोक दिल्ली दरबारी वगैरे यांना त्या मार्गाने आपापल्या सोर्सनं त्या ठिकाणी पायचाटेपणा हे करतायत असं मला वाटतं.